रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात आज जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी पूरग्रस्त जागेस भेट दिली. जिल्हाधिकारी जावळे यांनी पूरग्रस्त नागरिकांची विचारपूस करून सहानुभूती व्यक्त केली. यावेळी त्यांच्यासमवेत माजी आमदार अनिकेत भाई तटकरे हे देखील उपस्थित होते. यावेळी आमदार अनिकेत तटकरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलताना घराचे असेसमेंट जरी असेल एका माणसाच्या नावावर, पण घरामध्ये विभागणी करून दोन कुटुंब किंवा त्यापेक्षा अधिक कुटुंब राहत असतील तरी कुटुंबानुसार पंचनामे करा अशी देखील विनंती आदेश केलेले आहेत. त्याचबरोबर प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तहसीलदार किशोर देशमुख, रोह्याचे माजी नगराध्यक्ष संतोष पोटपोडे, ग्रुप ग्रामपंचायत वरसेचे सरपंच अमित मोहिते, माजी उपनगराध्यक्ष महेश कोलटकर, नरेश पडवळ, माजी नगरसेवक गटनेते महेंद्र गुजर, माजी नगरसेवक रवींद्र चाळके, अमित उकडे, मामा सुर्वे, तलाठी विशाल चोरगे, रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे आदी ग्रामस्थ आणि अधिकारी उपस्थित होते.
बापदेवाची अशी कृपा झाली. तसंच आमचे हा तिघांनी म्हणजे आमचे खासदार सुनील तटकरे साहेब, अनिकेत भाई, अदितीताई यांनी जे आमचं नदी संवर्धन केलं, कोणी काही बोलो, आष्टनकरांना आणि जामखडीच्या त्या भागाला माहिती आहे. जर आज नदी संवर्धन झालेलं नसतं तर 2005 पेक्षा आमच्या आष्टनची परिस्थिती फार बिकट झाली. त्यामुळे मी आमच्या जनतेच्या वतीने पहिले तर तिघांचेही आभार मानतो.
रेशन कार्ड वेगळं आहे, त्यांचं सगळं वेगळं आहे. फक्त आता तुम्ही दिलेल्या आदेशाप्रमाणे त्यांनी काय केलं की असेसमेंट प्रमाणे एकाचच हे करायचं, पण बाकीच्या रेशन कार्ड
साहेब, यांनी जी अडचण सांगितली, आता तुमच्या अधिकाऱ्यांनी खाली जाऊन असेसमेंटच्या आधारे पंचनामे केले असतील. आपण या ठिकाणी आलात, विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलो, त्याबद्दल आपले आभार.